नमस्कार बंधू भगिनींनो, महाराष्ट्र विधानसभेचा आज महानिकाल जाहीर होतो आहे आणि यामध्ये महायुती मोठ्या फरकाने या ठिकाणी सत्तेवरती येताना दिसते आहे. दोन हजार चौदाला महायुतीला ज्या पद्धतीचा विजय प्राप्त झाला होता त्यापेक्षाही जास्तीचा विजय या निवडणुकीच्या मध्ये प्राप्त झालेला आपण पाहतो आहोत. खरं तर सर्वच महाविकास आघाडीच्या पक्षांनी आत्मपरीक्षण करावं अशा प्रकारचा आणि महायुतीने केलेल्या कामाची पावती देणारा हा महानिकाल आज संपूर्ण महाराष्ट्र अनुभवतो आहे. महाविकास आघाडी आणि महायुती या दोन्हीही पक्षाकडून निवडून आलेल्या विजयी उमेदवारांचे मी Ramkrishna Badne या यूट्यूब चॅनलकडनं मनपूर्वक अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा देतो. तसं तर आपण पाहिलं तर महाराष्ट्र हा पुरोगामी विचारांचं राज्य म्हणून या राज्याकडे पाहिलं जातं. या राज्यातील जनता ही अत्यंत हुशार आहे हेच या निकालावरून आपल्याला पाहायला मिळतं. आपण पाहिलं की लोकसभेच्या वेळेला महाविकास आघाडीकडं थोडंसं झुकतं माप मतदार बंधू भगिनींचं राहिलं आणि आज आपण पाहतोय की विधानसभेच्या निकालाकडं मात्र दृष्टिक्षेप टाकला असता महायुतीचं पारडं मतदार राजानं झुकतं ठेवलेलं आणि तेही थोडं थोडकं नाही तर जास्त झुकतं ठेवलेलं आपल्याला पाहायला मिळतं. मुळात महायुतीला हा महाविजय कसा काय प्राप्त झाला याबद्दलचं जर विश्लेषण करायचं ठरवलं तर त्याची काही मुद्दे घेऊन आपण थोडक्यात इथं विश्लेषण करणार आहोत. पहिली बाब जर काय असेल तर तीही की महायुतीनं ज्या विविध योजना त्यांच्याकडनं मागील अडीच वर्षामध्ये राबवल्या गेल्या, त्यापूर्वीही काही महत्त्वाच्या योजना यु महायुतीनं आणलेल्या होत्या, त्या योजनेचा पद्धतशीर प्रचार आणि प्रसार सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्यामध्ये त्यांना यश प्राप्त झालेला आहे. खरं तर लोकसभेचा पराभव झाल्याच्या नंतर महायुतीनं आत्मपरीक्षण केलं आणि कुठे कुठे आपण चुकलो याबद्दलचं निरीक्षण करून त्या चुका प्रामुख्यानं दुरुस्त करण्यासाठी अत्यंत सूक्ष्म नियोजन केलेलं आपल्याला या निकालातून दिसून आलेलं आहे. याच कालावधीमध्ये त्यांनी जी लाडकी बहीण योजना आणली, या योजनेचा खूप मोठा सकारात्मक परिणाम महायुतीच्या विजयामध्ये झालेला आपल्याला दिसून येतो. आणि दिवाळीच्या काळामध्ये बहिणींच्या हातामध्ये जी काही पैसे खेळायला लागले आणि जो आत्मविश्वास महायुतीच्या बद्दल या ठिकाणी या सगळ्या तिन्ही पक्षांनी बहिणींच्या मनामध्ये निर्माण केला. हा फॅक्टर मला असं वाटतं की अत्यंत महत्त्वाचा ठरलेला आहे महायुतीला विजय प्राप्त करून देण्यामध्ये. त्याचबरोबर बस प्रवासामध्ये महिलांना अर्ध तिकीट करून महिलांचं मन जिंकण्यामध्ये महायुती मोठ्या प्रमाणावर यशस्वी झालेली आपल्याला दिसून येते. त्याचबरोबर शेतकरी सन्मान योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या आणखीन काही वीज बिलाच्या बाबतीमध्ये शून्य टक्क्यावर आणण्याबद्दलचा त्यांचा निर्णय असेल किंवा अन्य शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेऊन ते शेतकऱ्यांच्या पर्यंत चांगल्या पद्धतीने पोहोचवण्यामध्ये महायुती यशस्वी झालेली आपल्याला या निकालाच्या माध्यमातून पाहायला मिळते. मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण रोजगाराच्या संबंधानं त्यांनी आणलेली योजना असेल, सर्व समाज घटकांच्या मध्ये सकारात्मक योजनांचा प्रचार आणि प्रसार करण्यामध्ये महायुतीचे सर्वच नेते आणि कार्यकर्ते यशस्वी झाले आणि त्याचा परिणाम आपल्याला महायुती ही महा निकाल घेऊन सत्तेवर येत असताना आपल्याला दिसून येते आहे. त्या बाबतीमध्ये जे की लोकसभेच्या बाबतीमध्ये महाविकास आघाडीला एक निरे निगेटिव्ह नेरेटिव्ह तयार करता आला होता संविधान बचाव वगैरेच्या बाबतीमध्ये, तशा पद्धतीनं प्रचार आणि प्रसार मला असं वाटतं की या विधानसभेच्या बाबतीमध्ये तितकासा करता आलेला नाही आहे आणि म्हणून महाविकास आघाडी बॅकफुटवर गेलेली आपल्याला इथं पाहायला मिळते आहे. दुसरी गोष्ट जर आपण पाहिली तर प्रचारामध्ये महायुतीकडे जी सुसूत्रता होती ती महाविकास आघाडीकडे आपल्याला दिसत नाहीये. महाविकास आघाडीतील नेतेच एकमेकांच्या बद्दल कधी कधी कुरघोडी करताना आपल्याला पाहायला मिळाले, परंतु तशी कुरघोडी महायुतीचे तिन्ही पक्षांच्या मध्ये पाहायला मिळालेली नाहीये आणि म्हणून याचा देखील परिणाम महाविकास आघाडीला बॅकफुटवर जाण्यामध्ये आणि महायुतीला लोकसभेपेक्षा पुढे येण्यामध्ये झालेला आपल्याला निश्चितपणे पाहायला मिळतो. आणि महायुतीनं जो काही फेक नेरेटिव्ह तयार करण्यात आलेला होता लोकसभेला, तो भरून काढून आम्ही कसे सर्वसामान्य माणसांच्या विकासासाठी काम करतो आहोत, आम्ही कसे या देशाच्या संविधानाप्रती प्रामाणिक आहोत, अशा प्रकारची आत्मविश्वास देण्यामध्ये महायुती निश्चितपणे यशस्वी झालेली या निकालातून आपल्याला पाहायला मिळालेली आहे. दुसरा आणखीन पुढचा मुद्दा जर बघायचा ठरवला तर आपण पाहिलं की मागच्या कित्येक महिन्यापासून महाराष्ट्रामध्ये मराठा आरक्षण आणि त्या अनुषंगानं जरांगे फॅक्टरची चर्चा मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. लोकसभेमध्ये विशेषत्वानं मराठवाड्यामध्ये जरांगे फॅक्टर चालला आणि मला असं वाटतं की या फॅक्टरमुळे जरांगे पाटलांच्या मध्ये एक प्रकारचा अति आत्मविश्वास निर्माण झालेला होता आणि त्यामुळं जरांगे पाटील जे काही मोठमोठ्या नेत्यांच्या बद्दल ज्या प्रकारची भाषा वापरत होते, वेगवेगळ्या प्रकारच्या ओबीसींच्या नेत्यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न त्यांच्याकडनं केला जात होता, अशाही कालावधीमध्ये महायुतीचे देवेंद्र फडणवीसांसारखे नेतृत्वानं त्यांच्या कुठल्याही प्रश्नांची उत्तरं देणं टाळली. ओबीसी समाज देखील बारकाईनं हे सगळं काही चाललेलं बघत होता आणि त्याचं मत आपसुकच महायुतीच्या पारड्यामध्ये जाण्यासाठी त्याची मानसिकता तयार होत गेलेली आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की जरांगे फॅक्टर जो इथं आला त्या फॅक्टरचा देखील नाही म्हटलं तरी महाविकास आघाडीलाच फटका बसलेला आपल्याला इथं पाहायला मिळतो. हे जरी कोणी मान्य करत नसलं तरी हा निकाल मात्र हे दाखवून देतो आहे की लोकसभेला जो जरांगे फॅक्टर चालला तो फॅक्टर आता विधानसभेला चाललेला नाही आहे. कारण आपण बघितलं की येवल्यामध्ये जाऊन ओबीसीचे नेते छगन भुजबळ यांना टार्गेट करण्याचा प्रयत्न केला गेला, धनंजय मुंडेंच्या बद्दल देखील बोललं गेलं होतं. परंतु आपण पाहिलं असेल की ज्यांनी ज्यांनी जरांगे फॅक्टरनी ची या ठिकाणी बाजू घेण्याचा प्रयत्न केला ते बॅकफुटवर गेलेले आहेत आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी अप्रत्यक्षपणे का असेना ओबीसीची बाजू घेतलेली आहे तर हा सगळा महाराष्ट्रातला ओबीसी एकवटला आणि त्याचा परिणाम महायुतीच्या महानिकालामध्ये झालेला आपल्याला मान्यच करावा लागतो. आता निकालाच्या नंतर जरी आपण याला नकारात हे बरोबर नाही म्हणत असलात तरी निकाल मात्र असंच त्याचं उत्तर देताना आपल्याला दिसून येतो आहे. दुसरी गोष्ट, महाविकास आघाडीपेक्षाही महायुतीनं उमेदवार देत असताना अत्यंत सूक्ष्म अभ्यास करून उमेदवार दिलेले आहेत. त्या भागामधले जातीय समीकरण असतील, त्या भागामध्ये त्या त्या नेतृत्वाने केलेलं काम असेल, या सगळ्या गोष्टींचा अत्यंत बारकाईनं अभ्यास करून एकमेकांच्या जागा एक दोन पावलं मागे जाऊन बदलून घेऊन महायुतीनं अत्यंत चांगले उमेदवार या ठिकाणी दिलेले आहेत आणि ज्या उमेदवारांच्या मुळे देखील महायुतीला निश्चितपणे विजय प्राप्त करता आलेला आहे. आपण बघितलं की एकनाथजी शिंदे साहेबांची जी शिवसेना आहे या शिवसेनेतले किंवा अजित पवारांच्या राष्ट्रवादीतले जे नेते होते ही नेते काही एका दिवसामध्ये तयार झालेले नेते नव्हते, तर अनेक मागील वर वर्षापासनं ही सामान्य जनतेची सेवा करणारे नेतृत्व होतं. जरी त्यांनी पक्ष बदलला किंवा असं झालं असलं तरीही त्यांचं काम या ठिकाणी त्यांना तारून पुढे घेऊन गेलेलं आहे आणि यामुळं मला असं वाटतं की योग्य उमेदवारांची निवड आणि त्यासाठी अत्यंत अभ्यासपूर्ण पद्धतीनं केलेलं नियोजन यामुळं महायुतीला अधिकचं यश या निवडणुकीमध्ये मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. दुसरी गोष्ट आपण ही लक्षात घेतली पाहिजे की महाविकास आघाडीला लोकसभेमध्ये अपेक्षेपेक्षा जास्तीचं यश प्राप्त झालेलं होतं आणि त्यामुळं महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या मध्ये अति आत्मविश्वास निर्माण झालेला आहे. आपण जर बघितलं तर नांदेड लोकसभेमध्ये आपल्याला माहिती आहे की काँग्रेस हा पक्ष विजयी झाला आणि त्यानंतर दुर्दैवानं उमेदवारांचा मृत्यू झाला आणि पुन्हा पोटनिवडणूक लागली. तसं तर सहानुभूतीमुळे म्हणा किंवा लोकसभेला काँग्रेस आलेला असल्यामुळं असं महाविकास आघाडींना वाटलं की निश्चितपणे आता या पोटनिवडणुकीमध्ये पुन्हा एकदा काँग्रेस निवडून येईल आणि यासाठी म्हणावं तेवढा मला असं वाटतं की प्रचाराकडं लक्ष दिलं गेलं नसावं म्हणूनच की काय, आणि महायुतीनं अत्यंत पद्धतशीरपणे लोकसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा खालीही कमळ आणि वरीही कमळ अशा प्रकारचा पद्धतशीरपणे प्रचार केल्यामुळे इथे देखील आपण पाहतो की महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पराभव पत्करावा लागलेला आहे आणि महायुतीचा उमेदवार खासदार म्हणून निवडून आलेले आपल्याला दिसून येतात. म्हणजे अति आत्मविश्वास केवळ एकाच मतदारसंघापुरता मी म्हणत नाही, तर इन ऑल महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या लोकांच्या मध्ये जरा अति जास्तीचा आत्मविश्वास लोकसभेमुळे निर्माण झाल्यामुळं त्यांनी म्हणावं तितकं गांभीर्य कदाचित विधानसभेच्या निवडणुकीच्या बाबतीमध्ये घेतलं नसावं. जनता आमच्या पाठीशी आहे आणि निश्चितपणे लोकसभेपेक्षा जास्तीचं यश आम्हाला विधानसभेमध्ये मिळेल या आत्म अति आत्मविश्वासापोटी महाविकास आघाडी थोडीशी बॅकफुटवर गेलेली आपल्याला दिसून येते आणि महायुतीनं मात्र लोकसभेमध्ये झालेल्या पराभवाचं आत्मचिंतन केलं आणि त्याच दृष्टिकोनातनं अनेक योजना पद्धतशीरपणे राबवल्या. केवळ राबवल्याच नाहीत तर त्याचा प्रचार आणि प्रसार पद्धतशीरपणे करून लोकसभेत जे थोडंसं बॅकफूट गे वर गेलोय असं जे काही वातावरण निर्माण झालेलं होतं ते भरून काढत एकदम लांब उडी या निकालाच्या माध्यमातून घेतलेली आपल्याला इथे पाहायला मिळते आहे. आणि म्हणून हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. निवडणुकीमध्ये महायुतीनं जो नारा दिला होता, विशेषत्वानं भाजपनं, एक है तो सेफ है, या नाऱ्याबद्दल थोडेसे मतभेद झाले जरी असले तर याचा देखील परिणाम मताचं एकत्रीकरण होण्यामध्ये झालेलं आपल्याला दिसून येतं आणि त्यामुळे देखील आपण पाहिलं असेल की या ठिकाणी महायुती या नारा जो काही योगी आदित्यनाथ असतील, नरेंद्र मोदींनी दिलेला आहे, त्या नाऱ्याला निश्चितपणे प्रतिसाद देत याचा आधार घेत आपण पाहतो की या ठिकाणी महायुती ही महा विजयाकडे गेलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि आपण जर बारकाईनं बघितलं तर या राज्यामध्ये अनेक मोठी नेते जे की महाविकास आघाडीमधले आहेत, अशा मोठ्या नेत्यांना पराभव पत्करावा लागलेला आहे. तर असं हे या ठिकाणी महायुतीला मिळालेलं यश आणि त्या यशासाठीचे जे काही फॅक्टर अस फॅक्ट असतील फॅक्टर असतील त्याचा अत्यंत थोडक्यात आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्यासमोर मांडलेला आहे. एक आणखीन कारण असंही ठरलं की केंद्रामध्ये या ठिकाणी भाजपाचं सरकार आहे आणि राज्यामध्ये त्याच विचाराचं म्हणजे महायुतीचं सरकार जर आलं तर मग लाकडी लाडकी बहीण योजना असेल, शेतकरी सन्मान योजनांसारख्या अनेक योजना ह्या तशाच पुढे चालवणं सोयीचं जाईल. अन्यथा केंद्रातलं सरकार वेगळं आणि राज्यातलं सरकार वेगळं झालं तर या योजनांना म्हणावं तसं पाठबळ केंद्राचं मिळणार नाही आणि या योजना कदाचित बंद पडतील अशा प्रकारचं वातावरण महायुतीच्या नेतृत्वानं निर्माण केलं. त्यांच्या जाहिराती जरी आपण बघितल्या तर लक्षात येतं की त्यांनी ही योजना बंद झाली तर कसं अशा प्रकारचे वातावरण तयार करून एक अर्थानं केंद्रातल्या आपल्या विचाराच्या सरकारचा निश्चितपणे फायदा महायुतीला राज्यामध्ये सरकार आणण्यासाठी झालेला आहे, हेही आपल्याला या ठिकाणी नाकारता येत नाही आहे. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये महायुतीचं आता अत्यंत बहुमतानं सरकार येताना दिसत आहे आणि हे सरकार येईल तर या सरकारनं जे दिलेले आश्वासन आहेत ते निश्चितपणे सरकार पूर्ण करेल आणि या ठिकाणी जनतेच्या ज्या आकांक्षा आशा आहेत त्या पूर्ण होतील अशा प्रकारची या निमित्तानं मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा महायुती असेल किंवा महाविकास आघाडी जे काही नवनिर्वाचित विधानसभा सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत त्या सर्वांचं पुनश्च एकदा मी मनपूर्वक अभिनंदन करतो आणि त्यांच्याकडनं ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण केलं जावं आणि राजकारणामध्ये पूर्वीच्या काळी जे सुसंस्कृतपणा होता तो त्यांच्या बोलण्यात वागण्यामध्ये निश्चितपणे येत्या पाच वर्षामध्ये दिसेल अशी त्या सगळ्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो आणि व्हिडिओला या ठिकाणी पूर्णविराम देतो. नमस्कार.